Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Placenta. Placenta चा मराठीत अर्थ गर्भवेष्टन, वार, अपरा, जरायू, उपादान, स्त्रीच्या गर्भाशयातील बाळाचे संरक्षण करणारा आणि त्याला नलिकेद्वारे अन्नपुरवठा करणारा भाग होत आहे. Placentaला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The placenta connects to the baby via the umbilical cord. दुसरा वाक्य आहे, The placenta is a temporary fetal organ. तिसरा वाक्य आहे, The drug can be transferred to the baby via the placenta. चौथा वाक्य आहे, The ovary contains one or more ovules borne on a placenta.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.